ठीक है फिर भी इन प्लास स्पीक अ अबाउट ऑन स्पेशल की जाती तो लाइव आता ना यू नो पीपल प्लांट for me. And last but not the least, couple of uh, shout outs. One going out to. परत एक हॉटम काही योकार आम्ही सध्या असा हांगा एक सेल्फ हेल्प ग्रुप असा प्रतीक म्हणून वेल्ला काणकाचे एक काकी yeah. का आयलेले असा तिच्याकडे जाणून घेऊया की तिच्या पैकी जेल्ला हांगासर काजू असा जावं चक्र असा लाडू असा हे काजू पासून केलं तसेच त्यांची भिंडांची हे असा सो वेगवेगळे असा हय तुमच्याकडे किती किती असा आता लाडू मुगाचे लाडू असा तांदळाचे लाडू असा मिला असा चक्री असा काजूचे घर घातलेले असा हा लाडवानी काजूचे घर घातलेले असा आणि हे ओले काजू आन हे सगळे हे आिंडाचे आह भिंडाचे आह लिंबूचे आँगो आयन एपल असा सगळे मापस तुमच्या ग्रुप तुम तुम किती प्रतीक सेल्फ हेल्प ग्रुप प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुप वेल्लाकडे जास्त हा गोव्यानू गोव्या भायरूय बी फर्स्ट फाईम येला बरे असता खूप लोक येतात वरता

तर या शैली प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपातले एक आहे ते म्हणतात की कॅज फेस्टिवल आपण बऱ्यापैकी फायदा झालेला असा आणि असे ते खूपसे फेस्टिवल वयता म्हणतात गोया बाहेर वयता बट हंगा येऊन तिथे गिरायक चढ झालेलं असा म्हणतात सो अशा तऱ्हेचे कॅज फेस्टिवल लोकांना बरं रिस्पॉन्स येतात प्रोडंटा खात्री कांपाले वेल्यान रुपेश राऊत